नमस्कार, मी संध्या विजय कुलकर्णी. मी मुंबई येथे राहते. मनाच्या श्लोकांचा प्रसार या उपक्रमाबद्दल मी अनुराधाताईंचे आभार मानते. मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेसाठी मी निवडलेला श्लोक श्लोक नंबर सत्तावीस. भवाच्या भये काय भीतोस लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी, रघुनायका सारखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी, जय जय रघुवीर समर्थ. आत्ताच्या काळात सगळ्यांना उपयुक्त अशी शिकवण या श्लोकामधून सांगितली आहे. अनुराधाताईंनी या श्लोकाचे खूप सुंदर वर्णन केले आहे. त्या सांगतात की चांगल्या कामाचे ध्येय ठेवावे आणि आपल्या ध्येयावर आपण ठाम असावे. लोकांच्या बोलण्याने आपल्या ध्येयापासून परावृत्त होऊ नये. त्यांनी दिलेले उदाहरण म्हणजे रमाबाई रानडे. कठीण परिस्थितीत देखील महादेवरावांनी रमाबाईंना शिकवले आणि त्या देखील शिकल्या. तसेच मला सुचलेले उदाहरण म्हणजे आपल्या पहिल्या महिला डॉक्टर डॉक्टर आनंदीबाई गोपाळ जोशी. खूप लोकांचा त्यांना त्रास सहन करावा लागला, पण त्या डॉक्टर बनल्या, त्यांनी हार मानली नाही. तसेच आपले थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. जगाच्या कल्याणाचा त्यांनी विचार केला, पण लोकांनीच त्यांना खूप त्रास दिला, पण तरी देखील त्यांनी हार न मानता समाजामध्ये प्रगती घडवून आणली. समर्थांचे सगळेच श्लोक हे मनामध्ये नवचेतना, स्फुरण, प्रेरणा निर्माण करणारे आहेत. कधी मनाविरुद्ध काही घडलं, कधी मन खट्टू झालं तर आपलं मन निराश होतं, आपण निराश होऊन बसतो. अशा वेळी समर्थांच्या श्लोकांची शिकवण उपयोगी येते. जे श्लोक आपल्याला सांगतात की मनावर आलेलं एखादं अपयश हे भविष्यामध्ये चांगलं काहीतरी घडवण्यासाठी आलेलं असतं. ह्याचेच एक उदाहरण म्हणजे A P J Abdul Kalam. Kalam sir वायुसेना भरतीसाठी उत्सुक होते. त्यांनी वायुसेना भरतीसाठी परीक्षा देऊन ते दहा मुलांच्या रांगेमध्ये उभे होते. त्यावेळी संस्था दहा मुलांची निवड करणार होती, पण अशावेळी अचानक संस्थेने दहापैकी आठ मुलांची निवड केली आणि नववा नंबर हा कलाम सरांचा होता. केवढं मोठं अपयश, केवढा दुर्दैवी योग म्हणावा. त्यावेळी कलाम सरांनी केवढे कणखर मन बनवले असेल. पण भारताच्या राष्ट्रपतीपदासाठी नियतीनेच त्यांना दिलेले हे अपयश होते असे आपल्याला म्हणावे लागेल. अपयशातून हार न मानता यशाचं उत्तुंग शिखर गाठता येतं हेच आपल्याला कलाम सरांनी यामधून दाखवून दिले आणि हीच शिकवण या श्लोकामधून आपल्याला मिळते. असे बरेच शास्त्रज्ञ होऊन गेले ज्यांनी हार न मानता भरपूर प्रगती घडवून आणली, वैज्ञानिक प्रगती घडवून आणली.
अनुराधाताईंनी जसे श्लोकामध्ये सांगितले आहे की चांगल्या कामाचे ध्येय ठेवताना प्रभू श्री रामचंद्रांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो आणि चांगली लोकं आपल्याशी जोडली जातात. हाच विश्वास आणि धीर आपल्या मनामध्ये कायम ठेवावा. आपल्या स्वतःमध्ये कष्ट करण्याची ताकद असताना आपण घाबरायचे कशाला? सीमेवरती आपले देशरक्षक अखंड अहोरात्र देशसेवेचे कार्य करत असतात, तेही देहाचा मोह न ठेवता. काय ते जीवन! समर्थांच्या श्लोकाप्रमाणे हे सैनिक खरे जीवन जगतात असे आपल्याला म्हणावे लागेल. तसेच समर्थांनी वर्णन केलेले आपले थोर छत्रपती, निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. आपले थोर छत्रपती शिवाजी महाराज यांचे काय सुंदर वर्णन केले समर्थांनी. हे छत्रपती महाराज सैनिकांना लढाईला जाण्यापूर्वी संस समर्थांच्या श्लोकांची शिकवण देत आणि त्यांचे मनोबल वाढवत असत. स छत्रपतींच्या मनावर देखील समर्थांच्या श्लोकांचे संस्कार होते, म्हणून ते राजे झाले. समर्थांच्या श्लोकांचे चिंतन म्हणजे सामर्थ्याचे चिंतन, आपल्यामधल्या असणाऱ्या शक्तीचे चिंतन. अशा सामर्थ्याचे विचार आपल्या मनामध्ये कायम ठेवावे आणि कुठलीही परिस्थिती आली तरी धीराने न घाबरता त्याचा सामना करावा. ही शिकवण या श्लोकामधून आपल्याला दिलेली आहे. जय जय रघुवीर समर्थ.